आई सप्तशृंगी प्रतिष्ठान पदयात्रा सेवा समितीच्या सेवा कार्याला 25 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने महाप्रसाद जाहीर भंडारा कार्यक्रमाचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. आई सप्तशृंगी निवासिनी देवी मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शनजी दहातोंडे साहेब यांच्या हस्ते आई सप्तशृंगी देवीच्या प्रतिमेचं पूजन व आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आला. आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरतभाऊ गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आई सप्तशृंगी प्रतिष्ठान पदयात्रा सेवा समितीतर्फे गेल्या 25 वर्षापासून विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. रजत महोत्सवी वर्ष निमित्ताने बडोदा येथील व आई सप्तशृंगी प्रतिष्ठान सेवा समितीचे जिग्नेश रमेश जाधव यांच्यातर्फे नवापूर वासियांसाठी महाप्रसादाचे जाहीर भंडाऱ्याचं आयोजन श्रीराम मंदिर गल्लीत करण्यात आले होते. आई सप्तशृंगी निवासिनी देवी गड मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शनजी दहातोंडे साहेब यांचे आगमन झाल्यावर गणपती मंदिर ते श्रीराम मंदिरपर्यंत भक्तिगीतांच्या तालावर फटाक्यांच्या आतिषबाजीने भव्य स्वागत करण्यात आले. तदनंतर श्रीराम मंदिराजवळ आई सप्तशृंगी देवीच्या प्रतिमेचं पूजन व आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करीत सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आले. यावेळी सुदर्शनजी दहातोंडे साहेब, प्रशांत निकम, तुषार जाधव, निलेश पावके, योगेश बांगर यांच्या आई सप्तशृंगी प्रतिष्ठान सेवा समितीचे अध्यक्ष हेमंत जाधव, सचिव शैलेश सेन, जिग्नेश जाधव, दर्शन पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रसंगी आई सप्तशृंगी निवासिनी देवी मंदिर ट्रस्टतर्फे आई सप्तशृंगी प्रतिष्ठान सेवा समितीचे पदाधिकारी हेमंत जाधव, शैलेश सेन, जिग्नेश जाधव, दर्शन पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्षा हेमलता पाटील, माजी नगरसेवक अजय पाटील, शंकर दर्जी, विजय सेन आदी उपस्थित होते. सूत्रसंचलन किरण टिबे यांनी केले तर आभार हेमंत जाधव यांनी मानलेत. कार्यक्रमादरम्यान सुदर्शनजी दहातोंडे साहेब यांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव व आई सप्तशृंगी प्रतिष्ठान सेवा समितीचे अध्यक्ष हेमंत जाधव यांच्या निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट देऊन देवीची प्रतिमा भेट दिली. यशस्वीतेसाठी आई सप्तशृंगी प्रतिष्ठान पदयात्रा सेवा समिती तसेच मनोज बोरसे, आबा मोरे, रामू गिरासे, राहुल मराठे, दर्पण पाटील आदींनी परिश्रम घेतले.
आजच्या सर्वांगी शक्तिपीठ श्री सप्तशृंगी माता अर्थात खानदेशची कुलस्वामिनी, तिच्यासाठी खानदेश पायी पायी सप्तशृंगीच्या चरणी लीन होतो. वर्षभरातले फुलार सांगतो आणि सांगितलेल्या सुखदुःखाचा प्रसाद म्हणून कृपा आशीर्वाद घेऊन परत घराकडे येतो. त्या श्रद्धेला सगळ्यात आधी नमन. खानदेशवासियन सप्तशृंगी मातेच्या सेवेत कार्यरत आई सप्तशृंगी प्रतिष्ठा.
Bureau report, Navapur Express News, Navapur. प्रतिनिधी मनोज बोरसे.